बाब नितीन गडकरी आमी म्हणप शकता गोय आज कितें तरी व्हडलो चमत्कार पळयता रस्त्या बाबतींत ब्रिजाचे बाबतींत रुंदीकरण आणि एक डिव्हलपड स्टेट कशी दिसता श्रेय सगल्यान जास्त जाय आज सुद्धा हांव मुद्दाम सांगता तेजें काम गोंयांत जोरान चालू असा एक फ्लाय ओवर नवीन फ्लायओवर फ्रॉम डबोलीम एयरपोर्ट ग्रेड सेपरेटर आहात थिंगा राइट अप अपटील क्विनी नगर जंक्शन वीच इज द फर्स्ट फेज हे जे काम सुरू झाले आसा त्या कॉन्ट्रेक्टरां काम सुरू केलेलं आसा दिस इज अ सिक्स फिफ्टी क्रोर प्रोजेक्ट म्हणजे जी ट्रेफिक मुर्मुगाव पोर्टानस येतात ती डायरेक्ट वेरनासून फ्लायओवरचे तेजे ते काम करून आमक संधी दिता आणि गोयकारांना जात तसे सोपेपण सदां करीत असा खूप खोशयेची गजाल की परत तो मिनिस्टर झाला फाल्यां दुसरो तरी मिनिस्टर आयला तितलेच फंड्स आमकां मेळटले तेच काम जावन जाऊन एक एकदां माते ते फाटी अशें जावं ना म्हणून गोयकार सगळे आम्ही हॅप्पी जाय तेच भाशेन बाय निर्मला सीतारामन एक फायनॅन्स मिनिस्टर जाऊन कठीण परिस्थितीन परिस्थितीत तेन दाखवले असा स्टिअरींग कंट्री सो वेल फायनेन्शियली की आज आम्ही ऑलरेडी फिफ्थ लाजस्ट इकनॉमी आणि मला खात्री आता खात्रेन सांगा शकता फुडले पाच वर्सां भीत इट वील बी द थर्ड लार्जस्ट इकनॉमी विच स्पीक्स वॉल्युम्स फॉर सक्सेस ऑफ अ नेशन वेन इट इज स्ट्राँग फायनेन्शियली हे काम तिन्ही करून दि दाखवले असा जे फायनेन्शियल प्रॉब्लेम वर्ल्ड आशिल्लो जेना बाकीचे देश सारखे त्रासान आशिल्ले दुसरं तसंच एक संकट कोविड टायमा कोविड नायन्टीन जे झाले तेन्नाय पैसे नाशिल्ले आणि सगळे वदान दिसताले फूल इकॉनॉमी कॉलेप्स जातली ते सांभाळली आणि तेन्नाच हा याद करता एक जी एस टी कौन्सिल मिटींग गोयंत जाल्ली आणि गोयात जाल्ली ते खूप वडले आणि बरे डिसिजन जे इंडस्ट्री फेवर करता गरमेंटचे स्पेंडिंग इनक्रीज करून त्यांक एक म्हणजे किती जिून तेन इंडस्ट्रीकूय म्हणजे एक आ, आ, सपोर्ट करून त्यांश केले वचपाक आनी ताका लागून आज आम्ही फास्टस्ट ग्रोइंग इकनॉमी जी डी पी ग्रोथ इट इज नेक्स्ट कॉटर आय थिंक इट इज गोईंग टू बी अरावंड एट पॉयंट वन पर्सेंट हे दाखवून दिन इवन कठीण परिस्थितीत जेन्ना संपत्ती देशाची आसा कशी सांभाळ केली कशे फुडे गेले आणि कसे आनिक मेन्युफॅक्चरींग असून दी सर्विसीस असून दी बाकीचे जे सर, सरकाराचे स्पेंडींग असून दी इन्फ्रास्ट्रक्चर वर्क्स असून दी हे हुई सफर जातं दिल ना वीच शोज हर एज अ वेरी एस्ट्यूट मॅनेजर वन ऑफ द बेस्ट फायनान्स मिनिस्टर्स ऑफ द कंट्री आणि हे मला दिसता बाब नरेंद्र मार्गदर्शना खाली बरे काम करपाक आणि बरे काम करून ते आसा जी असा जीएसटी कावन्सिलान एक टामार वेळ असो आशिल्लो लोक म्हणटाले ना वी वील नॉट रीच इवन वन लेख क्रोज इन टॅक्सेशन ऑफ इनडायरेक्ट टॅक्सीस जीएसटी खूप कटिंग जातले याद जाता सुरवातेसून हांव सांगतालो दीस इज वन ऑफ द बेस्ट एंड द बोल्डस्ट डिसिजन टेकन बाय नरेंद्र मोदी गव्हर्मेंट हा म्हटालो शाबासकी दिवप मान्य प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी गट्स ते दाखवले हे डिसिजन घेऊन आणि त्यांना हा जोरान तिंगा मुझे, मुझे सांगपी की बाबा दीस वील हंड्रेड पर्सेंट बी सक्सेसफूल आय एम ऑलवेज अ एंड ॲन आय मय थिंग इज बेज्ड ऑन डेटा बेस्ड ऑन स्टडी बेज्ड ऑन डीप अंडरस्टेंडिंग ऑफ द वे द इकोनॉमिक्स वॉज आफ्टर लुकिंग ॲट द नोएंसीज ऑफ द फायनेन्शियल सिस्टम्स ऑफ दीस कंट्री हाय सांगले वी वील रीच टू लेख करोर आजी हायस्ट वन लेख एटी सेवन थाऊस वन लेख एटी सेवन लेख थाऊजंड लेख करोर पवलेले असा आणि खात्री असा की टू लेख करोर आम्ही बेगनच्या बेगीन पवतले तो दीस पैस ना आणि फाय थ्रिलियन इकॉनॉमी जे आम्ही स्वप्न प आणि एक विकसित भारत आमी जे मुट्टा टू थाऊजंड फोर्टी सेवेनान हे आमी डेफिनेटली रिअलायज करतले क्या आज जे स्थिरता खुयच्या सरकारा जाय खुंच्या सरकारा काम तरी इट हेज टू बी कंटिन्युटी एंड चेंज बोथ कंटिन्युटी मेळोली असा चेंज थोडेकडे बदल आपोआप जातात आपोआप जाय एक दुसरेच भाषे फंक्शनिंग जाऊक लोकांना नवीन दिसप ती दिसपाची परिस्थिती आज दिसता आणि त्या लागून आता देशाचो फुडार जो आम्ही म्हणतात बरं असा उज्ज्वल जाय आणि एक सुपर पॉवर जाय सगळे आमच्या भारताचे देशा नागरिक आता त्यांना किंना ना किती जाय आणि ते म्हाका दिसता फुडारा डेफिनेटली मेळटले सोपयताना so, एकच सांगा सोदता पहिले डिसिजन त्याचे किती आमचे इंडियन फार्मर्स आहात त्यांच्या खातीर डिसिजन घेतले असा प्रत्येक जणांच्या एकांउंटां टू थाऊसंड रुपीज ऑलमोस्ट आय थिंक सम सवरल क्रोज ऑफ फार्मर्स ऑल ओवर द कंट्री त्यांचे एकटात डायरेक्ट ट्रान्सफर हे करून दिले असा फस्ट कॅबिनेट डिसिजन किती म्हणून घेतलेले असा हाऊसिंग फॉर अगेन सेवरल क्रोज ऑफ पीपल फ्रॉम ऑल ओवर द कंट्री म्हणजे बेसिक गरिबाचे जे असा बेसिक निड्स ते केअर घेऊन हे सरकार काढजी आन घे असा दोन पहिले ते निर्णय पळव हे भाषे खूप बरे काम जर असा देशाचे नागरिक अपेक्षित असा गोयंत आम्ही अपेक्षित असा आणि जेव्हा बाब नितीन गडकरी सारखे बाय निर्मला सीतारामन सारखे मंत्री या मंत्रीमंडळात जे सदांच गो प्रेम दाखवला असा मला दिसतं गोयचे फुडार बरे आसतलेच फुडारा आणि बरेपण लोकांक दाखव मेळले हेच yes. सरकाराचे उलयता असताना आजूच बातमी वाचला आसतले तुम्ही बीन ते हायलायट केला मोर देन फाय थर्टी नायन क्रोज आमचा डेव्हल्यूशन ऑफ फंड्स टू द स्टेट आमका ते पैसे येयल्ले आसा म्हणजे इवन स्टेटीन कितें फावो आहात ते पैसे रोख्याच्या बेग्यांचे बेगीन दिले आसा विदाऊट एनी डिले दाखय इट द इंटेंशन वी आर अ फेडरल स्ट्रक्चर वे द सेंटर हेज टू वक एलाँग वीथ द स्टेट फॉर द बेटरमेंट ऑफ द कंट्री आणि जीएसटी काउंसिलात सुद्धा आम्ही जे डिसिजन घेला आजपासून नाईन्टी नाईन पर्सेंट युनिनिमस डिसिजन घेतले असा विथ कन्सेनस सगळे जण एक जाऊन एकू डिसिजन ते केरळ लावून त्यांना लॉटरी लावून त्याचे त्याचे वॉटींग ज्ले पण ते सोडून नाईन्टी नन पर्सेंट बाय कन्सेन